शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज दिनांक 21 जून 2025. तर आज आपण दिनांक 21 जून ते दिनांक 30 जूनपर्यंत राज्यात एकूण हवामान कसे राहील त्या बाबतीत आपला सविस्तर अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, करूया सुरुवात. शेतकरी बंधूंनो, आजपासून दिनांक 30 जूनपर्यंत राज्यात कोकण किनारपट्टी वगळता कुठेही जोरदार पावसाची शक्यता नाही. मात्र काही जिल्ह्यामध्ये रोज दुपारनंतर आपल्याला स्थानिक वातावरण निर्माण होऊन किंचित ठिकाणी हलक्या सरी झालेल्या दिसेल. तर बघूया कोण्या जिल्ह्यामध्ये रोज दुपारनंतर भाग बदलत हलक्या सरी होईल ते. तर तुम्हाला सध्या जी काही लाल रेषा दिसत आहे, तर ज्या जिल्ह्यामधून ही लाल रेषा गेलेली आहे त्या लाल रेषेच्या आतील जिल्हे, त्या जिल्ह्यामध्ये आपल्याला रोज दुपारनंतर एक भाग बदलत भाग बदलत हलक्या सरी झालेल्या दिसेल. तर त्यामध्ये नाशिक जिल्हा आहे, तसेच जळगाव जिल्हा आहे, बुलढाणा आहे, संभाजीनगरचा उत्तर भाग, जालन्याचा उत्तर भाग, तसेच वाशिम जिल्हा, तसेच हिंगोली, तसेच अकोला, तसेच यवतमाळ, अमरावतीचा काही भाग, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 21 म्हणजे आजपासून दिनांक 30 जूनपर्यंत या जिल्ह्यामध्ये आपल्याला दुपारनंतर एक स्थानिक वातावरण निर्माण होऊन एक भाग बदलत हलक्या सरी झालेल्या दिसेल, सगळीकडे नाही. तर शेतकरी बंधूंनो, हा होता दिनांक 21 जून ते दिनांक 30 जूनपर्यंतचा हवामान अंदाज. तर आज इतकेच, नमस्कार.